चला नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हनिंग सगळ्यांना. मी निखिल चिदरवार, Pravin Kads Classes या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मला फक्त एकदा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा मला फक्त कन्फर्मेशन द्या प्लीज. एकदा मला कन्फर्मेशन द्या, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? येस एव्हरीबडी, क्लिअर आहे सगळ्यांना ऑडिओ व्हिडिओ? चला, तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो Pravin Kad Classes या ऑफिशियल युट्यूब चॅनलवरती. तर एक गुड न्यूज तुम्हाला सर्वांना समजलीच असेल की जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी व्हॅकन्सी आहे तर ती आलेली आहे मित्रांनो. खूप मोठा गोल्डन चान्स आहे, ठीक आहे. तर नक्कीच सर्वांनी अप्लाय करणे, बऱ्याच जणांनी फॉर्म भरला असेल, ठीक आहे. ज्यांचा ज्यांचा फॉर्म भरायचा बाकी आहे त्यांनी फॉर्म पण भरून घ्या. खूप छान, म्हणजे एक मोठी सुवर्ण संधी आलेली आहे मित्रांनो तुमच्यासाठी. तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जी आहे त्याच्यामध्ये ज्युनियर बँकिंग असिस्टंट आणि लिपिक या पदासाठी खूप छान व्हॅकन्सी आली आहे मित्रांनो. तर नक्की तुम्ही सर्वांनी त्याचा फॉर्म भरून घ्या. तर आपण मित्रांनो त्यासाठीच आजचं जे लेक्चर आहे तर त्यामध्ये एक जो सब्जेक्ट आहे गणित आणि बुद्धिमत्ता, जो तुम्हाला अत्यंत महत्वपूर्ण आहे, तर त्याचं जे Syllabus Decoding आहे आणि पीवायक्यू म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर कशा प्रकारे दिलेले आहेत हे देखील आपण आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, ही जी वॅकन्सी आहे तर याचं ऑलरेडी प्रवीण सरांनी याचं एक डिटेल एक्सप्लेनेशन, याचा सिलेबस काय काय आहे, बरोबर, याचे चॅप्टर्स काय काय असतील, कोणता सब्जेक्ट किती मार्काला आहे, याचं डिटेल एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही पहिल्यांदा तो व्हिडिओ बघून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला एक सिलेबसची आयडिया येईल, ठीक आहे, की बाबा सिलेबस काय आहे परीक्षेला, कोणत्या कोणते सब्जेक्ट आहेत, तुम्हाला किती मार्काचं वेटेज आहे, या सगळ्या गोष्टींची तुम्हाला आयडिया येईल. आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये मित्रांनो आपण स्पेशली गणित आणि बुद्धिमत्ता याचं जे Syllabus Decoding आहे, त्याच प्रकारे त्याचे जे पीवायक्यू आहेत लेटेस्ट आपल्याला जवळपास बावीस ऑगस्ट पंचवीस ऑगस्टच्या आसपास एक पेपर झालेले मित्रांनो, तर तो पेपर पण तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला सिलेबसची आयडिया येईल, पीवायक्यू म्हणजेच काय, कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात एक्झामला, हे देखील तुम्हाला समजेल. चला तर मित्रांनो, आपण जास्त वेळ वाया नाही घालवता आपण डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी मी एक छोटीशी अनाउन्समेंट करतो मित्रांनो, लक्षात घ्या मित्रांनो, Pravin Kads Classes Pune एक प्ले स्टोअर वरती आपलं क्लासेसचं ऍप्लिकेशन आहे, तर त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही डाउनलोड करून घ्या. ज्यांनी ऑलरेडी डाउनलोड केला असेल तर चांगली गोष्ट आहे. याच्यामध्ये मित्रांनो आपण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ज्युनियर बँक असिस्टंट आणि लिपिक या नावानं लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशी बॅच सुरू केली आहे मित्रांनो, एकदम अफोर्डेबल फीस मध्ये, एकदम अफोर्डेबल फीस मध्ये आपण ही बॅच सुरू केली आहे, जी की खूप कमी आहे, सगळ्यांना परवडणारी फीस, अगदी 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 कमी किमतीमध्ये आणि माफक किमतीमध्ये आपण ही बॅच सुरू केली आहे. मी एक कमेंट सगळ्यात शेवटी घेतो, काय कमेंट आहे बघू दे मला एकदा.
कमेंट मी सगळ्यात शेवटी घेतो, ठीक आहे. कमेंट तुम्ही करून ठेवा, मी सगळ्यात शेवटी कमेंट घेतो तुमच्या. तर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड ही बॅच आपण सुरू केलेली आहे मित्रांनो. याच्यामध्ये जे विषय आहेत सर्व विषय याच्यामध्ये समाविष्ट आहेत, सगळ्या विषयाचा याच्यामध्ये विस्तृत अभ्यासक्रमावरती आधारित ही बॅच आहे मित्रांनो. जसं की बँकिंग व सहकार, कृषी ग्रामीण व्यवस्था, गणित बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, भूगोल, इतिहास, मराठी आणि तसेच संगणक व माहिती तंत्रज्ञान. म्हणजे या बॅच मध्ये तुम्हाला परिपूर्ण विषयाची तयारी मिळणार आहे एकाच प्लॅटफॉर्मवरती. आणि महाराष्ट्रातील एकदम दिग्गज आणि नामवंत ज्यांना या एक्झामचा चांगला एक्सपिरियन्स आहे, काही जण पोस्ट होल्डर पण आहेत आणि सगळ्यांना जवळपास आठ ते दहा वर्षाचा एक्सपिरियन्स सर्वांना आहे, जवळपास त्याच्यापेक्षा जास्त देखील आहे. जसं की मानतेश सर आहेत, त्यानंतर मी स्वतः आहे, त्यानंतर लक्ष्मण चौधरी सर आहेत जे आपल्याला मराठी उत्तमरित्या शिकवणार आहेत, स्वतः प्रवीण सर आहेत, राईट. त्यांच्याबद्दल तुम्हाला सगळी गोष्टी माहिती आहे. तुम्हाला पूर्ण टेक्निकल जे सब्जेक्ट आहेत ते नक्कीच तुम्हाला एकदम व्यवस्थित एकदम गायडन्स व्यवस्थित करू शकतील. येस, मी कमेंट सगळ्यात शेवटी घेतो मित्रांनो, कमेंट करून ठेवा, मी सगळ्यात शेवटी तुमच्या कमेंट घेतो. रिझल्ट बद्दल वगैरे जे काय आहे ते मी सगळ्यात शेवटी सांगतो तुम्हाला. आता थोडंसं आपण व्हिडिओला सुरुवात करूया जेणेकरून आपल्या लिंक डिस्टर्ब नाही होणार. तर नक्की तुम्ही हे ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या मित्रांनो. आणि एकदम कमी, एकदम सर्वांना परवडणारी अशी आपण फीस ठेवली आहे, जेणेकरून गरीबातला गरीब विद्यार्थी आणि श्रीमंतातला श्रीमंत विद्यार्थी, म्हणजे सर्वांना परवडणारी अशी आपण फीस ठेवली आहे, जेणेकरून मित्रांनो तुमचं जे अधिकारी होण्याचं स्वप्न आहे तर ते तुम्ही व्यवस्थित पूर्ण करू शकाल. तर ही बॅच जॉईन करण्यासाठी Pravin Kads Classes हे ऍप्लिकेशन डाउनलोड करा मित्रांनो. जर तुम्हाला डाउनलोडिंगला किंवा अधिक अजून अजून काही टेक्निकल गोष्टीला काही प्रॉब्लेम आला किंवा अजून काही इतर संदर्भात तुम्हाला माहिती हवी असल्यास तर तुम्ही आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे तर तुम्ही या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो, तुम्हाला अधिक गायडन्स दिलं जाईल. ठीक आहे, तर आपण थोडंसं आता विषयाकडे वळू मित्रांनो. आणि हा खूप मोठा गोल्डन चान्स आहे, तर तुम्ही मिस करू नका मित्रांनो. ठीक आहे, आणि ही जाहिरात जी आहे ती सरांनी एकदम व्यवस्थितरित्या एक्सप्लेन केली आहे. ठीक आहे, जवळपास एक दोन ते तीन दिवसापूर्वी सरांनी लाईव्ह लेक्चर घेतलेलं आहे. तुमच्या आपल्या प्लेलिस्टला जाऊन तुम्ही ते लेक्चर आवर्जून बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला हे वॅकन्सी काय आहे, कोण कोण एलिजिबल आहे, राईट, तर याचा सिलेबस काय ते सगळं व्यवस्थित सरांनी याचं लेक्चर घेतलेलं आहे, तर तुम्ही नक्की ते लेक्चर बघा. चला मग आता आपण सुरू करूया आपल्या विषयाकडे. याच्यामध्ये एक सब्जेक्ट आहे मित्रांनो, त्याचं नाव आहे गणित आणि बुद्धिमत्ता. तर त्याची पूर्ण जबाबदारी माझ्यावरती सोडा मित्रांनो तुम्ही. तर त्याची उत्तमरित्या आपण तयारी करून घेणार आहोत. याच्या आधी पण आपण बॅचेस कंडक्ट केले आहेत, जसे की एलडीसी ची बॅच आहे महाट्रान्सकोची, त्याच्यामध्ये गणित बुद्धिमत्ता एकदम व्यवस्थितरित्या आपण घेतलेला आहे. तुम्ही त्या मुलांचे फीडबॅक पण घेऊ शकता मित्रांनो. एक्झाम नंतर बऱ्याच मुलाचे कॉल आलेले आहेत, मेसेज आलेले आहेत की सर तुमचा जो कोर्स आहे तुम्ही जसं शिकवलेला आहे तर त्याच प्रकारे क्वेश्चन्स आलेले आहेत, त्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स देखील वाढलेला आहे. आणि आपण अत्यंत म्हणजे कमी वेळामध्ये पूर्ण भरपूर सारा सिलेबस आपण कव्हर केला होता. आणि एक्झामच्या आधी म्हणजे एक्झाम पर्यंत, एक्झाम नंतर सिलेबस आपण नेला नव्हता, एक्झामच्या आधीच आपण सिलेबस कव्हर करून उत्तमरित्या आपण रिव्हिजन पण घेतली होती. त्याचबरोबर आपण टेस्ट सिरीज पण दिल्या होत्या त्यांना. तर तुम्ही त्या युट्यूब चॅनलवरती आपले व्हिडिओज पण आहेत, तर ते ते देखील तुम्ही बघू शकता. तर आता तुमचा जो सब्जेक्ट आहे मित्रांनो त्याला म्हणतो आपण जनरल मेंटल ॲबिलिटी किंवा सामान्य बौद्धिक क्षमता. मग याच्यामध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे दोन सब्जेक्ट तुमच्यासाठी आहेत मित्रांनो. तर हा या सब्जेक्टचं जे वेटेज आहे मित्रांनो तर ते आहे तुमचं दहा क्वेश्चन दहा मार्क.
दहा क्वेश्चन आणि दहा मार्क, जवळपास तुम्हाला नव्वद मार्काचा पेपर आहे, बरोबर ना. नव्वद क्वेश्चन नव्वद मार्काचा पेपर आहे. डिटेल त्याचा अनालिसिस सरांनी केलेला आहे, तर तुम्ही बघून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडंसं अंकगणित आणि बुद्धिमत्ता या सब्जेक्टचं वेटेज किती आहे, किती क्वेश्चन्स येतात, काय काय सिलेबस आहे, याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स कशा प्रकारे विचारले जातात, तर हे सगळ्या गोष्टीवरती आपण चर्चा करूया. तर बघा मित्रांनो, जवळपास दहा क्वेश्चनचं वेटेज आहे आणि हे दहा मार्कासाठी तुम्हाला विचारलं जाणार आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, एकदम स्कोअरिंग सब्जेक्ट आहे हा जो सब्जेक्ट आहे, एकदम स्कोअरिंगचा सब्जेक्ट आहे. कारण समजून घ्या मित्रांनो, बरेच विद्यार्थी मित्र या सब्जेक्टकडे दुर्लक्ष करतात, कारण कॅल्क्युलेशन जास्त असतं, सो खूप कॅल्क्युलेशन असतं, बरोबर, सूत्र लक्षात ठेवावे लागतात, बऱ्याच गोष्टी. पण आपण आपल्या बॅचमध्ये मित्रांनो एकदम हसत खेळत आणि सगळ्यात महत्वाचं सूत्र न वापरता शॉर्ट ट्रिक पद्धतीने कशा प्रकारे वेदिक मॅथ कशा प्रकारे सोडवायचं, राईट, त्याचे आपण काही ट्रिक्स दिलेल्या आहेत, त्याच्या काही टिप्स दिलेल्या आहेत. प्रत्येक चॅप्टर आपण ट्रेडिशनल प्लस शॉर्ट ट्रिक्स यांचा कॉम्बो करून शिकवलेला आहे आणि आता इथून पुढे शिकवणार पण आहे. तर तुम्हाला नक्कीच या बॅचचा फायदा होईल मित्रांनो. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, बुद्धिमत्ता आणि अंकगणित, तर काही महत्वाचे चॅप्टर्स आपण पाहणार आहोत. ओव्हरऑल पूर्ण सिलेबस मी बॅच मध्ये देणारच आहे तुम्हाला. आज थोडंसं आपण आयडिया घेऊया की बाबा नेमकं सिलेबस कोणता कोणता आहे बुद्धिमत्ता आणि अंकगणित, बरोबर, त्याला आपण रिझनिंग आणि ऍप्टिट्यूड असं म्हणतो. तर याच्यामध्ये शाब्दिक तर्क क्षमता आणि गैरशाब्दिक तर्क क्षमता हे दोन सेक्शन तुम्हाला विचारले जाते. आणि याच्यामध्ये अंकगणित काय विचारलं जाईल, अंकगणित इथं तुम्हाला मॅथ्स मध्ये विचारलं जाईल. ठीक आहे, तर बघूया आपण हळूहळू थोडंसं की काय काय सिलेबस असू शकतो आणि थोडेसे पीवायक्यू पण आपण डिस्कस करूया. जसं की बघा मित्रांनो, पहिला पार्ट आपण बघू बुद्धिमत्तेचा. बुद्धिमत्तेला काय काय सिलेबस आहे आणि बुद्धिमत्तेचे काय काय चॅप्टर्स महत्वाचे आहेत, महत्वाचे चॅप्टर्स आपण बघूया. तर मी आता अंडरलाईन करून देतो तुम्हाला की ते कन्फर्म तुम्हाला विचारणारच आहे. आणि बॅच बॅच मध्ये मी तुम्हाला पूर्ण डिटेल सिलेबस, त्याचा अभ्यास कसा करायचा, त्याच्या टेक्निक्स काय आहेत, हे सगळं होईलच आपलं. आज फक्त एक थोडंसं आपल्याला ओव्हरलुक द्यायचं की सिलेबस काय आहे, राईट, जो आपण पीवायक्यू वरून डिझाईन केलेला आहे. काही आपण पीवायक्यू सुद्धा घेणार आहोत, त्यामुळे नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो आणि तुमच्या विद्यार्थी मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा मित्रांनो, जेणेकरून सर्वांना या व्हिडिओचा फायदा होईल. तर पहिला पार्ट बघू आपण मित्रांनो, वर्बल रिझनिंग, याला म्हणतो आपण शाब्दिक तर्क क्षमता. शाब्दिक रिझनिंगचा अर्थ काय असतो मित्रांनो, तर्क क्षमता, बुद्धिमत्ता चाचणी, राईट. याच्यामध्ये शब्दांचा वापर केलेला असतो. जसं की ब्लड रिलेशन आहे. आता मी फक्त या चॅप्टरची तुम्हाला नावं सांगणार आहे, ठीक आहे. हे डिटेलमध्ये आपण नंतर बघणार आहोत, त्याचे टाइप्स काय आहेत, त्याचे सब टाइप्स काय आहेत, हे सगळं आपण नंतर डिटेलमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. जसं की ब्लड रिलेशन आहे, ठीक आहे, महत्वाचा चॅप्टर आहे, त्याचा पीवायक्यू सुद्धा आहे, राईट, ते पण मी डिस्कस करेन तुम्हाला आता. त्यानंतर दिशा आणि अंतर, नातेसंबंध, दिशा आणि अंतर, सांकेतिक भाषा महत्वाचा चॅप्टर आहे, रांगेतील क्रमांक खूप महत्वाचा आहे, न्याय निगमन, परत आहे मित्रांनो दिनदर्शिका, घड्याळ, याचा सुद्धा पीवायक्यू आहे, आज आपण ते पण पाहणार आहोत. म्हणजे दिनदर्शिका कॅलेंडर वरती प्रश्न विचारतात. महत्वाचे टॉपिक मी तुम्हाला अंडरलाईन करून देतोय. सिलेबस तर सगळा बघणारच आहोत आपण, परंतु जास्तीत जास्त महत्वाचे कोणते चॅप्टर्स असतील, कोणत्या चॅप्टर वरती एक्झाम मध्ये प्रश्न विचारण्याची जास्त शक्यता आहे, हे आपण आज पाहणार आहोत. ठीक आहे, दिनदर्शिका महत्वाचा आहे, त्याचा देखील पीवायक्यू आपण घेणार आहोत आज. ठीक आहे, वेन आकृत्या, वेन डायग्राम म्हणतो आपण, हा देखील खूप महत्वाचा चॅप्टर आहे मित्रांनो. ऐकून घ्या फक्त, आपल्या डिटेल नंतर होणारच आहे. सिरीज सगळ्यात महत्वाचा चॅप्टर, सिरीज अंडरलाईन करून ठेवायचे. अक्षर मालिका आणि संख्या मालिका, अक्षर मालिका आणि संख्या मालिका हा अगदी महत्वाचा चॅप्टर आहे. अशी कोणतीही एक्झाम नाहीये मित्रांनो की तिथं अक्षर मालिकेवरती प्रश्न आलेले नाही, जिथं संख्या मालिकेवरती प्रश्न आलेले नाही. आज पण आपण ते पाहणार आहोत. अक्षर मालिकेवरती पण काही प्रश्न आलेले आहेत, संख्या मालिकेवरती पण काही प्रश्न आलेले आहेत. म्हणूनच हे लेक्चर खूप महत्वाचं आहे मित्रांनो. जे पण विद्यार्थी मित्र आपले या एक्झामची तयारी करतात मित्रांनो, त्या सर्वांसाठी मी रिक्वेस्ट करतो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही हा व्हिडिओ आपल्या गरजू मित्रमैत्रिणीपर्यंत नक्की पोहोचवा मित्रांनो. त्यानंतर परस्पर सहसंबंध आणि वर्गीकरण हा देखील महत्वाचा चॅप्टर आहे मित्रांनो. वेगळी अक्षरे शोधणे, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य शब्द शोधणे, ठीक आहे, हे सगळे महत्वाचे चॅप्टर आहेत. ठीक आहे, आणि बैठक व्यवस्था आणि कुठं प्रश्न, ठीक आहे, हे कमी प्रमाणात तुम्हाला विचारतील, खूप जास्त डिटेलमध्ये विचारणार नाहीत तुम्हाला. ठीक आहे, तर ते पण आपण पाहणार आहोत. ठीक आहे, चला पुढे जाऊ आपण थोडंसं आता नॉन व्हर्बल. याच्यामध्ये अक्षरांत नसतात, याच्यामध्ये काय असतात, डायग्राम्स. हे तर आपण व्हर्बलचा बघितला बरोबर, आता याच्यामध्ये डायग्राम्स. ठीक आहे, एकदा कमेंट बघून घेतो मी कोणावरची काय काय कमेंट आहे. ठीक आहे ठीक आहे, तुमच्या सगळ्या महाट्रान्सको बद्दल कमेंट आहेत. येस येस, त्याच्याबद्दल तुम्हाला योग्य गायडन्स केलं जाईल, तसं मी सरांपर्यंत तुमचा मेसेज पोहोचवतो नक्कीच. ठीक आहे, आता आपण थोडंसं सहकारी बँकिंग वरती किंवा त्याच्यावरती थोडंसं फोकस करूया, जी आपली बॅच आहे सध्या. तर नॉन व्हर्बल रिझनिंग त्याला म्हणतो आपण, इथं शब्दांचा वापर केलेला नसतो. ठीक आहे, जसं की बघा आरशातील प्रतिमा ओळखणे, पाण्यातील प्रतिमा ओळखणे, कागदाची घडी व घडी करणे आणि उलगडणे, आकृत्यांची संख्या मोजणे. ठीक आहे, खूप छान छान टॉपिक आहेत मित्रांनो आणि अगदी सोपे, जे आपण एकदम ट्रिकने पाहणार आहोत. आपल्या ज्या ट्रिक्स आहेत त्या इथे तुम्हाला युजफुल ठरणार आहेत. ठीक आहे, तर या आहे हा आहे तुमचा नॉन व्हर्बल रिझनिंगचा सिलेबस मित्रांनो. त्याच्यानंतर येतं मित्रांनो मॅथ्स, हे खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, इथं तुम्ही खूप मुलं करतात, कंटाळा करतात बाबा. ठीक आहे, इथं क्यूब अँड डायसेस पण आहे तुमच्याकडं. ठीक आहे, हे सगळा सिलेबस जो आहे तर तो आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत जेव्हा आपण बॅचमध्ये लेक्चर फर्स्ट घेणार आहोत. आज फक्त एक ओव्हरलुक की नेमकं काय काय आहे, महत्वाचं काय काय आहे. ठीक आहे, ग्रुपिंग ऑफ फिगर आहे, याच्यामध्ये म्हणतो आपण आकृत्या एकत्र करणे, आकृती सहसंबंध आणि वर्गीकरण म्हणतो आपण, घनाकृती ठोकळे म्हणतो आपण. ठीक आहे, तर हे सगळं आपण पाहणार आहोत, त्याबद्दल तुम्ही बिनधास्त राहा मित्रांनो. आता दुसरं आहे अंकगणित. हे तर झालं बुद्धिमत्तेचा सिलेबस. आता आहे मित्रांनो अंकगणित. काय आहे अंकगणित? तर अंकगणितामध्ये तुम्हाला काय काय विचारलं जाऊ शकतं, जसं की मूलभूत गणित आहे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार विचारलं जाणार, शंभर टक्के विचारलं जाणार. त्याचबरोबर संख्या, संख्यांचे प्रकार, राईट, संख्या मालिका आहेत, क्वेश्चन विचारलेले आहेत पीवायक्यू मध्ये. सरळ रूप देणे विचारलेलं आहे, सरळ रूप देणे, सिम्प्लिफिकेशन. ठीक आहे, काळ व काम, नळ व टाकी, त्याचबरोबर वेग, वेळ व अंतर, त्याचबरोबर गुणोत्तर प्रमाण, वयवारी महत्वाचे चॅप्टर्स आहेत. हे सगळं आपण मॅथ्स मध्ये एकदम अंकगणित या विषयामध्ये एकदम छान आणि एकदम शॉर्ट ट्रिक पद्धतीने, जर फॉर्म्युले तुम्हाला लक्षात राहत नसतील, वर्ग लक्षात राहत नसतील, पाढे लक्षात राहत नसतील, तर ते कशा प्रकारे लक्षात ठेवायचे, कशा प्रकारे अक्षरांची रचना करायची, कशा प्रकारे पाढे लक्षात ठेवायचे, या सगळ्या गोष्टींची जी आयडिया आहे मित्रांनो ती नक्कीच आपण बॅच मध्ये तुम्हाला देणार आहोत. राईट. आपण प्रत्येक क्वेश्चन शॉर्ट ट्रिक पद्धतीने कशा प्रकारे सॉल्व्ह करायचा, त्याचबरोबर ट्रॅडिशनल पद्धतीने किती वेळ लागतो, टाइम कन्झ्युमिंग किती प्रोसेस आहे, त्याला वेळ खूप जास्त लागतो म्हणून त्याच्या शॉर्ट ट्रिक्स काय आहेत, राईट. गणिताचे सूत्र पाठ करण्याच्या युक्त्या काय आहेत, पाढे पाठ करण्याच्या युक्त्या काय आहेत, वर्ग कसे पाठ केले पाहिजे, गण कसे पाठ, त्याची एक टेक्निक असते मित्रांनो, घोकंपट्टी करायची नाही. हे सगळं आपण बॅच मध्ये अगदी व्यवस्थितरित्या शिकणार आहोत मित्रांनो. त्यामुळे तुम्ही नक्कीच बॅच घेतली पाहिजे, जेणेकरून तुमचं जे अधिकारी होण्याचं स्वप्न आहे तर ते साकार करण्यासाठी राईट तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही, कमी मेहनतीमध्ये तुमचं जास्त आउटपुट तुम्हाला मिळेल. क्लिअर आहे सगळ्यांना? चला थोडंसं पुढे वळूया आपण. हे बघा, हा एजेस वयवारी खूप छान चॅप्टर आहे आणि खूप महत्वाचा चॅप्टर आहे. सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झामला वयवारी या चॅप्टरवरचे प्रश्न मित्रांनो हमखास विचारले जातात. ठीक आहे, चल थोडंसं पुढे वळू आपण आता. टक्केवारी, पर्सेंटेज म्हणतो आपण त्याला, शेकडेवारी. ठीक आहे, शेकडेवारी आपण म्हणतो ना, मला सिक्स्टी पर्सेंट मार्क पडले, मला सत्तर टक्के मार्क पडले, मला ऐंशी टक्के मार्क पडले, राईट. तर हा टॉपिक देखील अगदी महत्वपूर्ण आहे मित्रांनो. शेकडेवारी म्हणजेच काय तर टक्केवारी. त्याचबरोबर नफा व तोटा, टक्केवारी देखील महत्वाचा आहे. नफा आणि तोटा खूप खूप महत्वाचा आहे. सरासरी खूप खूप महत्वाचा आहे. सरासरीवरतीचा पीवायक्यू पण आहे मित्रांनो, आज तुम्हाला तो पण सॉल्व्ह करून दाखवतो अगदी एकदम ट्रिक नाही. त्यानंतर पार्टनरशिप, त्याला म्हणतो आपण भागीदारी, ठीक आहे, हे देखील महत्वाचं आहे. त्यानंतर प्रोबॅबिलिटी, ठीक आहे, त्याला म्हणतो आपण संभाव्यता, हा देखील महत्वाचा चॅप्टर आहे. मी जे राईट करतोय ते अगदी महत्वाचे आहे, हे आपल्याला कन्फर्म कव्हर करायचे आहेत. सिलेबस सगळा कव्हर करणार आहोत आपण, राईट. पण आज आपण थोडेसे महत्वाचे जे टॉपिक आहेत त्याबद्दल थोडंसं आपण डिस्कशन करत आहोत. ठीक आहे, चला मग आपण मित्रांनो आता पीवायक्यू कडे जाऊया. हा तर आहे तुमचा सिलेबस, अंकगणित व बुद्धिमत्ता. अंकगणित आणि बुद्धिमत्ता टोटल मी सांगितलं काय, दहा क्वेश्चन्स असतील मित्रांनो अंकगणित व बुद्धिमत्तेवरती. ते किती मार्कांसाठी येतील तुम्हाला, दहा मार्कासाठी, राईट. जवळपास दहा मार्कांसाठी तुम्हाला हा सिलेबस असेल. आणि हा जो सब्जेक्ट आहे मित्रांनो सर्वांना अवघड वाटणारा आणि टाइम कन्झ्युमिंग म्हणजे थोडक्यात काय वेळ खाऊ वाटणारा असल्यामुळे मुलं याकडे दुर्लक्ष करतात आणि इथंच आपण मागं पडतो, राईट. नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, राईट, सर्वांना जे अवघड वाटतं तर ते आपण सोप्या पद्धतीने जर शिकलो तर आपण नेहमी पुढे जातो, कारण बाकीच्या सब्जेक्टमध्ये मार्क तुम्ही मिळवणारच आहात, राईट. तुमचा जो फरक पडणार आहे तो इथं पडणार आहे अंकगणित आणि बुद्धिमत्तेमध्ये, खास करून अंकगणितामध्ये. त्यामुळे याच्या कॅल्क्युलेशन ट्रिक, याच्या short trick methods, memory techniques methods, Vedic मॅथच्या ज्या ट्रिक्स आहेत या सगळ्या आपण बॅचमध्ये शिकणार आहोत. याच्या व्यतिरिक्त तुम्ही काहीही करू नका मित्रांनो, याच्या बाहेर तुम्हाला क्वेश्चन जाणार नाही, राईट. आपण ऑलरेडी महाट्रान्सकोची बॅच कंडक्ट केली होती, मुलांचे स्वतःहून फोन मेसेज आले होते की सर खूप छान शिकवलं, राईट, त्याच्या बाहेर आम्हाला क्वेश्चन आलेले नाहीयेत, बॅचचा खूप फायदा झाला. तर तुम्ही नक्कीच युट्यूबच्या कमेंट्स देखील पाहू शकता, त्याच्यावरती मुलांनी खूप छान छान कमेंट्स देखील केलेले आहेत.
चला आता आपण जास्त वेळ वाया नाही घालतो, आपण सिलेबस थोडा वेळ आपण Syllabus Decoding केलेली आहे. जेव्हा आपण बॅच सुरू करू, राईट, आपली उद्यापासून आपली बॅच चालू होणार आहे. तर पहिल्या लेक्चरमध्ये तुम्हाला मी सगळा सिलेबस डिटेलमध्ये लिहून देणारच आहे. त्याच्या काही ट्रिक्स आहेत, कोणता चॅप्टर किती मार्काला येईल किंवा किती महत्वाचा आहे, हे सगळं आपण पाहणारच आहोत. आता आपण थोडा वेळ काय करूया मित्रांनो, एक सिलेबसची आयडिया येण्यासाठी, एक विषयाची आयडिया येण्यासाठी आपण पीवायक्यू पाहूया. तर हा जो पेपर आहे मित्रांनो बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे लेटेस्ट. आपण नेहमी लेटेस्ट पेपरच घेतो मित्रांनो, राईट. खूप जुने पुराणे पेपर आपल्याला रेफर करायचे नाही. लेटेस्ट म्हणजे बघा ऑगस्ट महिन्यामध्येच पेपर झालेला आहे, तर तो पेपर तुमच्यासाठी घेऊन आला आहोत. जिल्हा सहकारी बँकेचेच पेपर आहेत हे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की कशा प्रकारे क्वेश्चन विचारले जातात, कशा प्रकारे क्वेश्चनला टॅकल केलं गेलं पाहिजे. तर बघा मित्रांनो, पहिला जो क्वेश्चन आहे, मी म्हटलं होतं तुम्हाला कॅलेंडरवरचा प्रश्न विचारला होता, दिनदर्शिका या टॉपिकचा प्रश्न विचारला होता. तर काय दिले बघा मित्रांनो, सव्वीस जानेवारी एकोणीसशे शहाण्णव ते पंधरा मे एकोणीसशे शहाण्णव पर्यंत एकूण किती दिवस असतील, आणि याच्यामध्ये दोन्ही समाविष्ट करणे महत्वाचं आहे, कंसामध्ये आपल्याला दिलेले. मग आता दिवस कसे मोजणार, सव्वीस जानेवारी बरोबर, मग मला सव्वीस तारीख काउंट करावं लागेल जानेवारीची, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस. म्हणजे जानेवारीचे किती दिवस झाले मित्रांनो, जानेवारीचे झाले सहा दिवस. जानेवारीचे किती दिवस झाले मित्रांनो, सहा दिवस झाले. आता फेब्रुवारीचे इथं बरेच मुलं अटकतील, लक्षात घ्या, म्हणूनच असा क्वेश्चन विचारलाय. फेब्रुवारीचे दिवस हे एकोणीसशे शहाण्णव हे लीप वर्ष आहे, आणि लीप वर्ष कशाला असतो, कशाला म्हणतो आपण, ज्या संख्येला चारने भाग जातो, ज्या संख्येला किंवा ज्या वर्षाला जर ते शतक वर्ष नसेल तर त्याला चारने पूर्णपणे भाग गेला पाहिजे, म्हणजे ते कुठलं वर्ष असतं मित्रांनो, लीप वर्ष असतं, आणि याला चारने पूर्णपणे भाग जातो म्हणून हे कोणतं वर्ष आहे, तर लीप वर्ष आहे. आणि लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये किती दिवस असतात, एकोणतीस दिवस असतात. याला स्टार मार्क करून घ्या. इथं आपले विद्यार्थी मित्र चुकतील, फेब्रुवारीचे तुम्ही अठ्ठावीस दिवस लिहाल आणि आन्सर चुकवाल, म्हणूनच तुम्हाला एक्झामला असे प्रश्न येतात. ठीक आहे. त्यानंतर मार्च, मार्च मध्ये किती दिवस असतात मित्रांनो, एकतीस दिवस असतात. त्यानंतर एप्रिल, एप्रिलचे पूर्ण दिवस झाले तीस, आणि त्यानंतर मेचे आपल्याला घ्यायचे पंधरा मे, पंधरा तारीख पण घ्यायची आपल्याला, पूर्ण दिवस घ्यायचे नाहीये, फक्त पंधरा दिवस घ्यायचे. आणि मला या सर्वांची बेरीज करायची मित्रांनो. बघा नऊ आणि एक दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सहा झाले एकवीस ला एक, आणि हातचे किती आले दोन. मग बघा दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि तीन नऊ, नऊ आणि दोन अकरा. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो एकूण किती दिवस असतील, पर्याय क्रमांक चार, एकशे अकरा दिवस. सव्वीस जानेवारी एकोणीसशे शहाण्णव ते पंधरा मे एकोणीसशे शहाण्णव पर्यंत एकूण किती दिवस आले मित्रांनो, तर एकशे अकरा दिवस आले. आणि ते दोन्हीही समाविष्ट केलेले, म्हणून आपण या दोन्ही डेटला समाविष्ट केलेले, तशी सूचना दिलेली आहे आपल्याला. क्लिअर आहे सगळ्यांना? I hope so सर्वांना समजलं असेल मी काय आणि कशा प्रकारे क्वेश्चन सॉल्व्ह केला. ठीक आहे, चला आता थोडंसं पुढे जाऊया आपण.
इथं बघा मित्रांनो, बघा मी म्हटलं तुम्हाला सरासरी ऍव्हरेज, सरासरीवरचा प्रश्न हमखास विचारला जातो आणि विचारला पण आहे. बघा म्हणजे महत्वाचा चॅप्टर आहे. सात क्रमवार विषम संख्याची सरासरी तेवीस आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती हे आपल्याला विचारले. काय विचारले बघा, सात क्रमवार विषम संख्याची सरासरी तेवीस आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती. आता बघा मित्रांनो, सरासरी म्हणजे मी तुम्हाला एक ट्रिक शिकवणार आहे, राईट, जे लेक्चर मध्ये सांगतोच मी. काय सरासरी नेहमी असते मधली संख्या, सरासरी नेहमी काय असते मधली संख्या. आणि तर सरासरी मला सांगितले तेवीस, म्हणजे तेवीस ही मधली संख्या असणार आहे, तेवीस ही मधली संख्या असणार आहे. आणि त्याचबरोबर काय सांगितले मला, सर्वात मोठी संख्या विचारले, एकूण संख्या किती सात, एकूण सात क्रमवार संख्या, त्यातली तेवीस ही मधली संख्या आहे. मग मला सांगा इकडे तीन संख्या येतील आणि इकडे तीन संख्या येतील आणि ही झाली सातवी, बरोबर. मग तेवीस, आता आधी काय सांगितलं मला विषम संख्या, विषम संख्या म्हणजे काय करणार मी अधिक दोन, विषम संख्या राईट अल्टरनेट असतात ना, एक आड एक. मग तेवीस अधिक दोन पंचवीस, पंचवीस अधिक दोन सत्तावीस आणि सत्तावीस अधिक दोन एकोणतीस. आणि इकडे आता मी वजा करणार, तेवीस वजा एक एकवीस, एकवीस वजा एक एकोण, तेवीस वजा दोन एकवीस, एकवीस वजा दोन एकोणीस, एकोणीस वजा दोन सतरा. म्हणजे वजा दोन, प्रत्येक विषम संख्या वजा दोन मिळते ना आपल्याला, एक नंतर तीन, तीन नंतर पाच, अल्टरनेट म्हणतो ना आपण त्याला, ठीक आहे. मग आता मला सांगा मित्रांनो, या अशा मला सात संख्या मिळाल्या. बघा ही टेक्निक माहिती पाहिजे होती की सरासरी म्हणजे मधली संख्या असते, म्हणजे इकडे तीन संख्या झाल्या, इकडे तीन संख्या झाल्या, आणि विषम असल्यामुळे एक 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 एकचा गॅप ठेवला आपण, मायनस दोन मायनस दोन वजा दोन केलं ना. मग आता मला विचारा सर्वात मोठी संख्या, मग मला सांगा मित्रांनो सर्वात मोठी संख्या काय येईल, तर एकोणतीस येईल, पर्याय क्रमांक चार. बघा किती सिंपल प्रश्न होता, होता की नाही सिंपल. आपण उगाचच मॅथ्सला घाबरतो, उगाचच आपण अंकगणितला घाबरतो आणि बुद्धिमत्तेला पण घाबरतो. बुद्धिमत्ता तरी थोडंसं सोपं जातं तुम्हाला, पण अंकगणित अवघड जातं. अशा काही टेक्निक्स असतात, अशा काही ट्रिक्स असतात, तर त्या तुम्हाला बॅचमध्ये शिकायला मिळतात, ठीक आहे. बघा मी पीवाय क्यू तुमचा प्रिव्हियस इयर क्वेश्चन सोडून दाखवला, बरोबर ना. चला आता थोडंसं पुढे जाऊ आपण. पुढचा प्रश्न काय बघा मित्रांनो, हा हा आहे तुमचा सिरीज, राईट, नंबर सिरीज म्हणतो आपण, अंकमालिका, किंवा याला आपण लयबद्ध अंकमालिका म्हणू शकतो. एका पॅटर्न मध्ये तुम्हाला नंबर्स दिले तर त्या पॅटर्न मध्ये तुम्हाला ते कंप्लीट करायचे आहेत. तर इथे लिहितो मी नंबर्स काय दिले बघा, एक एक, त्यानंतर डॅश दिले सात शून्य शून्य सात सात एक, परत एक डॅश दिलाय एक एक सात सात, परत डॅश शून्य सात सात डॅश आणि एक. मला आता शोधायचंय की माझा आन्सर काय येईल बाबा. आता हे शोधणार कसं बघा आता, हे बघा मित्रांनो, मला इथं एक एक लिहिलंय, मला फक्त प्रत्येक ऑप्शन ठेवून बघायचा, एक एक ऑप्शन ठेवून बघायचा. ठीक आहे. आता बघा पर्याय क्रमांक जो दोन आहे तो जर मी ठेवला तर लयबद्ध कशी अक्षरमालिका मिळते बघा. इथं मी सात लिहिलं, बरोबर, इथं मी एक लिहिलं, ठीक आहे, त्याचबरोबर इथं मी शून्य लिहिलं आणि त्याचबरोबर इथं एक लिहिलं. आता लयबद्ध अक्षरमालिका कशी मिळते बघा बरं, कशी कशी शोधायची, अकरा सत्याहत्तर शून्य शून्य सत्याहत्तर, बरोबर, आणि परत अकरा, म्हणजे हा एक पूर्ण नंबर झाला. अकरा सत्याहत्तर शून्य शून्य सत्याहत्तर परत अकरा. हे बघा अकरा सत्याहत्तर शून्य शून्य सत्याहत्तर अकरा, अकरा सत्याहत्तर शून्य शून्य सत्याहत्तर अकरा. म्हणजे थोडक्यात काय बघा, समजून घ्या कसं अजून अल्टरनेट वेने कसं समजून घ्या बघा. हे अकरा अकरा एक एक डबल झाला, सात सात दोन वेळा आला, शून्य शून्य दोन वेळा आला, सात सात दोन वेळा आला, एक एक दोन वेळा आला, परत एक एक दोन वेळा आला, सात सात दोन वेळा आला, शून्य शून्य दोन वेळा आला, सात सात दोन वेळा आला, एक एक दोन वेळा आला. प्रत्येक